म्हणीन.
पुढे.
हा.
हां, बोल पुढे.
अरे हे.
ओके, हां, चला बोल, स्टार्ट.
सात.
बोल.
चलो.
Hello, good morning, welcome back to
hello. माझी मम्मीला, माझी माऊ, माझी मम्मा.
सगळे तुझे. येस, सो आज आम्ही चाललोय आणखीन नवीन दुकानं एक्सप्लोअर करायला. नवीन ॲक्च्युली जुनीच आहेत. सो तिकडे एकदा चेकआउट करायचे की साडी आम्हाला हवी तशी मिळते की नाही आणि देण्याघेण्याच्या पण साड्या घ्यायच्यात. सो आजचा दौरा त्याच्यासाठी आहे. आणि आता वाजले 11:30. आमचा प्लॅन होता 9:30पर्यंत निघायचा, पण झालं. आज मीरा घरी होती, काल मम्मी होत्या, त्याच्यामुळे मग मम्मीने डायरेक्ट तिला हे केलेलं. त्याच्यामुळे मीराचं काल काहीच आवरायचं नव्हतं, जस्ट तिला आंघोळ करून रेडी करून पाठवलं होतं मी. सो आज मीराचं पण खाणं पिणं होतं, आमचं पण नाश्ता आणि ते होतं. मग नाश्ता म्हणजे मग भांडी आली, मग सगळंच एकत्र होतं. त्यात आज मावशी नव्हत्या आल्या, त्याच्यामुळे मग सगळंच आलं. सो आता फायनली आम्ही निघालोय. चिराग मम्मीला आणायला गेले, मम्मी मामीकडे थांबली आहे, मामाकडे, म्हणून मग आम्ही इथून रेडी झालोय आणि चलो let's go. आणि मीराचा मेकअप चाललाय. किती मेकअप करते का तू? हा, किती करते?
मेकअप.
ते पायात घालायचं बाबू, काढते.
चलो, सो आज बघू आज आम्हाला किती सक्सेस मिळतोय, काय काय घेतोय आज. पण होपसो की आज बऱ्यापैकी ट्राय करायचं, कारण का परत गौरीला यायला चान्स नाही मिळणार आणि मम्मीला पण खूप कमी वेळ, कमीच वेळ राहिला. आता जानेवारी ऑलमोस्ट संपले, आता फक्त फेब्रुवारी येईल, फक्त एक महिना. सो त्याच्यात आम्हाला सगळंच करायचं आहे. आणि गौरीचं अजून मेहंदीचा ड्रेस आणि ते तर अजून वेगळंच आहे. आता फक्त साड्या घ्यायच्यात लग्नाच्या, <laughs> त्या पण दोनच साड्या, जास्त काही नाही. आणि फक्त रेग्युलर यूजला एखाद दोन दोन तीन अजून घेणार आहे. सो चलो भेटूया आपण शॉपमध्ये.
चलो चलो.
बाय
नाही
बाय.
बाय, परत ये.
तू जा, रडू नको हा मोमो, रडू नको. बाय बाय कर.
ए, तो काय लागला?
चल ना मम्मा तू.
मी नाही येत, तू जा ना.
नाही, चल ना.
बर.
अय्यो. यम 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 यम.
छान आहे बाबू, छान आहे.
चिराग, काय चाललंय? कसलं भारी वाटतंय.
मग नाही घेतलं, नाही घेतलं, काहीच नाही घेतलं.
मी तिला
लपवते, आजी आली. लपवलं
नाही.
बोल, आजीलाच नाही बोल. कसं घाबरलं दाखव आजीला म्हणा एक दाखव दाखव, काय नाही करत, दाखव आणि त्या आजीला.
दाखव आजीला, दाखव. आजीने बघितलं. अगं हे बघ.
नाही होत. काय झालं? अगं बाई, जाली झोप आहे, जाली झोप लगेच.
चला, ब्रश करा, ब्रश करा.
आता पडला असता ना तू. ए, ते बघ ना, माऊच्या मम्माच्या
व्हिडिओ मध्ये पण नाही काढलं मी दाखवायचं नादात.
नुसतं खाली नुसती वळवळ आहे.
हे बघ समोर बघ.
तिकडे बघ, समोर समोर. ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ.
तुझा घेऊन ये. तू मला विचार, तू मला विचार कोणतं घेऊ ते. मी येस नो बोलते. तू विचार मला ही घेऊ का? नो. हा, येस.
दुसरी डिझाईन आता सेम क्वालिटी हा डिझाईन.
फक्त डिझाईन वेगळी येणार ना ती.
Stand up. No, stand up. Sit down. Sit down.
ते दाखव बरं कोणी. बेल्ट पुरेल का?
इकडे चॉकलेट आणू आपण.
सेम त्यातला पीस नाही का? असे हे नको आहे आम्हाला.
स्टोन.
खायचं का?
ते पैठणी पैठणीच आहे, तेच कलर येतात ना पैठणी.
अजून पाहिजे, कारण की एक ऑलरेडी झाली आहे ना.
हे बघ, कलर सांग ना मग कोणता. हे बघ, ही आहे ना 2000 पर्यंत.
तो पण कलर चांगला आहे.
हा कलर छान आहे. ते 3000.
फायनली आमची साड्यांची शॉपिंग झाली. आमची म्हणजे गौरीची झाली, मम्मीची झाली आणि माझी पण एक साडी झाली. आता मीराचं राहिलंय, अजून बरंच काम आहे. आता ब्लाऊजचं काम मेन. साड्या झाल्या तर ब्लाऊजसाठी डोकं लावायचं.
कशी डिझाईन करायची काय सगळं बघावं लागेल.
सगळं शोधून शोधून परत एक तर असं झालंय ना, इंस्टाला एवढे रील्स पाठवून ठेवलेत, एवढे रील्स आधीच पाठवलेत ना की आता ते शोधायचं म्हटलं तरी कंटाळा येतोय. बघू आता कुठे द्यायचं काय द्यायचं. मला तर बोर झाले. मीराने तर झोपून घेतलंय दुकानातच. कंटाळी कंटाळी सगळं दुकान फिरली, कंटाळली आणि झोपून घेतले. मांडीवर झोपली ती, मला मांडी अवघड म्हणून मग तिला खाली ठेवून दिले. सो तिचा पण आराम झाला, ती पण फ्रेश होईल. सगळ्यांच्या साड्या घेऊन झाल्यात. देण्या घेण्याचं नाही, म्हणजे जवळच्यांना घेतो तेवढ्या त्यांना पण साड्या घेऊन झाल्यात सगळ्यांना, मामा मावशांना, बहिणींना वगैरे. आता अजून तर मुंबईला गेल्यावर अजून एक एक सुरुवात.
अजून मेहंदीचं, तुझं रिसेप्शनचं काय अजून फिक्स नाहीये. साडीचं पण तरी कुठं फिक्स आहे?
रिसेप्शनचं हां नाही, साडीचं झालं ना.
कोणती नाही.
हाँ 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 हाँ, तो ये 9 करके ये 10 में कुछ ना लगा.
8 महीने बना. नहीं नहीं, ये दोनों.
हाँ चल
सो फायनली आमची शॉपिंग झालेली आणि खरंच पूर्ण शॉपिंग झाली आहे. आता फक्त थोड्याशा लेसेस, मग थोडेसे ब्लाऊजला व्हेरिएशन्स आणि हे ते, म्हणजे ब्लाऊज पीस किंवा अजून त्याचे ते थोडेफार जे लागतात लटकन हे ते सगळं ते फक्त राहिले. म्हणजे मेन काम तर झालेलं आहे, आता उरलेलं काम बाकी आहे. सो मेन शॉपिंग तर आमची सगळ्यांची झालेली आहे, म्हणजे मम्मीची आणि गौरीची तर झालेली आहे. गौरीची मेन शॉपिंग होती आणि त्याचसोबत आमच्या ज्या देण्याघेण्याच्या साड्या होत्या त्यांची पण शॉपिंग झालेली आहे, कारण का त्या पण खूप महत्त्वाच्या होत्या. परत परत म्हणजे ऑलमोस्ट आता फक्त महिनाच राहिला आहे, जॅन ऑलमोस्ट संपत आला आहे आणि फेब्रुवारीचा महिना राहिला आहे आणि तो पण पूर्ण नाही मिळत आहे. आणि मग मार्चच्या सुरुवातीला तर ते दिवस तर काउंटच नाही करणार आहे. सो फक्त हा मधला पिरियड राहिला फेब्रुवारी महिन्याचा. सो त्याच्यामुळे आमची अशी गडबड चालली, कारण का ब्लाऊजला जर वर्क करायला दिलं तर ते 10-15 दिवस जाणार. सो आता ते सगळं उद्या बघू, उद्या कसं होतंय. सो उद्या आम्ही परत पिंपरीमध्ये जाऊ. सो आज आम्ही चाकण, कासारवाडी, उद्या पिंपरी, त्याच्या आधी एक दिवस पुण्यात, असं आम्ही कंटिन्यू फिरतोय. आणि ह्या 3 बॅग भरून आम्ही साड्या आणल्यात. सो ह्याच्यात सगळ्या नऊवारी, सहावारी आणि मम्मीची, गौरीची सगळ्यांच्या साड्या आहेत ह्याच्यामध्ये. आणि ह्या साड्या आता खूप कमी आहे. ह्यावेळेस आम्ही फार साड्या घेतलेल्या नाही आहेत, कारण का माझ्या लग्नाच्या वेळेला 200 वगैरे साड्या घेतल्या होत्या. म्हणजे माझ्या लग्नात, म्हणजे तुम्हाला खोटं वाटेल पण माझ्या लग्नाच्या पत्रिकेवरच 500पेक्षा जास्त जणांची नावं होती आणि माझ्या लग्नाला पण भरपूर जण होते. आणि त्याच्यानंतर आम्ही देण्याघेण्याच्या साड्याच 200 घेतल्या होत्या, प्लस ज्या कोणी देतं आणि त्या समजा त्या फिरवा फिरवी करतो आपण त्या साड्या वेगळ्या. म्हणजे एवढा सगळा लवाजमा आम्ही खूप मोठ्या ह्याने केलं होतं. सो ह्यावेळेस फार काही करायचं नाही आणि त्यात मुंबईला पण लग्न आहे, गावाला लग्न असेल तर खूप फरक पडतो. सो मुंबईला लग्न आहे त्याच्यामुळे, आणि पहिल्या लग्नात झालं आहे आणि मग नंतर जर असेल तर मग ते चिरागच्या लग्नात करू. त्यामुळे हे आम्ही खूप असं सुटसुटीत छान एन्जॉय करत करणार आहे. माझी मम्मी तर म्हणते की मला तुझं लग्नच आठवत नाही, कारण का मम्मी एवढी पाहुण्यांमध्ये बिझी होती ना, तर ते लग्नच एन्जॉय करता येत नाही. त्याच्यामुळे आम्ही असं ठरवलं की नाही, गौरीचं लग्न आपण एन्जॉय करायचं. कारण का माझ्या लग्नात असं होतं ना की खूप गडबड, कारण का रिच्युअल्स असे कंटिन्यू होते ना, सकाळी साखरपुडा, दुपारी हळद, संध्याकाळी लग्न आणि मग बरात, हे ते असं सगळं प्रॉपर झालं होतं. सो गौरीचा ऑलरेडी साखरपुडा झाला आहे, त्याच्यामुळे तिची हळद पण सेपरेट होणार आहे आणि सगळं सेपरेट होणार आहे, असं सगळं आहे. सो ठीक आहे, चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आपण भेटूया पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye.